एक पाऊल या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे संगणक युगामध्ये. संगणक युगामध्ये आम्ही आमचं इमान हरवलं. संगणक युगामध्ये आम्ही आमचं इमान हरवलं. श्रीमंतीच्या हव्यासापोटी, श्रीमंतीच्या हव्यासापोटी त्याचं अस्तित्वही चेतवलं. श्रीमंतीच्या हव्यासापोटी त्याचं अस्तित्वही चेतवलं. पाऊस पडतो पैशाचा, पाऊस पडतो पैशाचा भ्रष्टाचार करून करून. पाऊस पडतो पैशाचा भ्रष्टाचार करून करून. मनही दुखत नाही, मनही दुखत नाही नीतिवानाचे खिसे खाली करून. मनही दुखत नाही नीतिवानाचे खिसे खाली करून. जिव्हाळानी परोपकाराची, जिव्हाळानी परोपकारांचे दिवस आता संपले. जिव्हाळानी परोपकारांचे दिवस आता संपले. काही माणसांमध्ये आज पशुतुल्य गुण आले. काही माणसामध्ये आज पशु पशुतुल्य गुण आले. इमानदार माणसांची आज, इमानदार माणसांची आज फार फार झाली माती. इमानदार माणसाची आज फार फार झाली माती. आणि तिच्या व्यवहाराने भ्रष्ट झाली त्यांची वृत्ती. आणि तिच्या व्यवहाराने भ्रष्ट झाली त्यांची वृत्ती. आणि तिच्या व्यवहाराने भ्रष्ट झाली त्यांची वृत्ती.